हरतालिकाच्या दिवशी या रंगाची बांगडी चुकूनही आपल्याला घालायची नाही, नाहीतर माता लक्ष्मीचा क्रोध होतो. या दिवशी उपवास नाही केला तरीही चालेल, पण या 3 स्त्रियांना चुकूनही या हरतालिकेचे व्रत चुकूनही करायचे नाही, नाहीतर आयुष्यभर आपल्याला संकट दोष भोगावे लागेल व कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होणार नाही आणि सर्व त्रासातून मुक्तता होईल. 7 पिढ्याचे दारिद्र्य नष्ट होईल. त्याचबरोबर पतीची आणि मुलाची घराची प्रगती होणार नाही आणि घरात पैसाही येणार नाही. हरतालिका हे व्रत तीज विवाहित महिलांसाठी खूप महत्त्वाचं आहे. या दिवशी उपवास आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी केला जातो आणि घरातील महिला असेल किंवा लहान मुले असेल हे व्रत करत असतात. हरतालिका हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका म्हटलं जातं. 26 ऑगस्ट वार मंगळवारी या दिवशी हरतालिका आलेली आहे. तर घरातील सर्व महिलांसाठी हा उपवास पूजा व्रत खास मानला जातो. जशी पौर्णिमा आणि सोमवार किंवा कोणती माता लक्ष्मीचा उपवास असेल किंवा सोमवार असेल तर हा सण जसा येतो तसाच आपण हा सण साजरा करायचा आहे. तर या सणाला इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे. तर हा उपवास गर्भवती महिलांनी करावा की विधवा स्त्रियांनी करावा का की दुसरं लग्न झालेलं आहे या स्त्रीने करावे? व्रत का करावे, कशासाठी करावे, लहान मुलींनी हे व्रत करावे का, मासिक धर्म आलेले असेल, सुतक पडलेले असेल तर काय करावे, काय करू नये, तर उपवास कधी सोडावा, कधी धरावा, कोणते नियम पाळावेत, मुहूर्त कोणता आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः, ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपवास ज्या महिलांनी धरायचा आहे तो म्हणजे नवीन लग्न झालेलं असेल तर पहा, घरातील लहान मुली असेल किंवा घरातील स्त्रिया असेल तर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा उपवास केला जातो. शिवपार्वती किंवा उमा महेश्वर ही जगतांची माता पिता म्हणून ओळखले जाते. शिवतत्व आणि पुरुषतत्व यांच्या मिळणीतून विश्वाची निर्मिती झालेली आहे, म्हणून आपण या तत्वाचे पूजन करत असतो. आदिशक्तीच्या पूजनातून त्याचे प्रकटन आपल्यात व्हावे, त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळावे, प्रकटन आपल्यात व्हावे म्हणून प्रार्थना करायची आहे. म्हणून या दिवशी भाद्रपद मासातील तृतीय होती व हस्त नक्षत्र होते. पार्वतीने शिवलिंगाची पूजा केली आणि दिवसभर कडकडीत उपवास करून जागरण केले. तिच्या तपाने शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी पार्वतीच्या विनंतीला मान देऊन पत्नी म्हणून तिचा स्वीकार केला, अशी आख्यायिका आहे.
असं म्हटलं जाते की आपल्या पतीला उत्तम आरोग्य, संपत्ती, धन, ऐश्वर लाभावं यासाठी हा उपवास केला जातो. पाणी न पिता या व्रताचे पालन केले जाते. या दिवशी उपासना, जप, तप व ध्यान करायला खूप महत्त्व दिले जाते. तर हा उपवास घरातील लहान मुली व विवाहित स्त्रिया हा व्रत करू शकतात. तर घरातील विधवा स्त्रिया हा उपवास करू शकतो, पण या दिवशी नियमित हा नियम पाळायला हवा. तर हे महादेवाचे व्रत आहे. महादेव हे सर्व देवताचे देव म्हणून ओळखले जाते. तर पहा, त्यांची पूजा जी आहे ती रावणाने सुद्धा केली होती, कारण रावण हा राक्षस होता, तरीही त्यांना एक वरदान मिळाले आहे. म्हणून हरतालिकेचे व्रत घरातील सर्व स्त्रिया, विधवा स्त्रिया, त्याचबरोबर गर्भवती स्त्रिया, लहान मुलीसुद्धा करू शकतात. तर या व्रताचं पालन आपल्याला दरवर्षी करायचं आहे. तर काही मुली असतात की त्यांना मनपसंत पती मिळावा किंवा काही स्त्रिया असतात आपल्या पतीने प्रत्येक कामात आपल्याला मदत करावी व कोणत्याही क्षेत्रात त्यांना फलश्रुती व्हावी व दीर्घकालीन ते आपल्यावर प्रेम करावे, त्यासाठी हे व्रत केले जाते. तर या दिवशी आपल्याला हे नियम पाळायचे आहेत. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे, वस्त्र, साडी परिधान करायचे नाही व निळ्या रंगाचे कपडे जे आहे ते चुकूनही आपल्याला या दिवशी घालायचे नाहीत. काळ्या रंगाच्या बांगड्या असेल, काळ्या रंगाची चप्पल असेल, टिकली असेल, त्याचबरोबर कानातले असेल, कोणत्याही रंगाचं काळं वस्त्र जे आहे किंवा कोणतीही वस्तू जी आहे ती परिधान करायची नाही. चप्पलसुद्धा या दिवशी काळ्या रंगाची घालू नका. व हरतालिकेची पूजा जी आहे तर ती 12 वाजेपर्यंत म्हणजे 12 वाजण्याच्या अगोदर आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर सकाळी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल, गोमूत्र आणि पंचामृत टाकून शास्त्रशुद्ध पद्धतीने आंघोळ करायची आहे. पहिला जो तांब्या आहे तो उजव्या खांद्यावर घ्यायचा आहे, दुसरा तांब्या डाव्या खांद्यावर घ्यायचा आहे. पाट घेऊन आपल्याला सर्व डोक्यावरून या दिवशी पाणी घ्यायचं आहे. ज्यामुळे शास्त्रशुद्ध पद्धतीने जर आपण अशा पद्धतीने आंघोळ केली तर आपण जी पूजा करणार आहोत त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला लाभत असते. तर या दिवशी आपल्या भगवान शिवशंकराची विधिवत पूजा करायची आहे. गणपतीची सर्वात प्रथम पूजा करायची आहे. तुपाचा दिवा लावून हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर या दिवशी अखंड दिवा जो आहे हा तेवत ठेवायचा आहे आणि पूजाविधी करायची आहे. या दिवशी फळे, ज्यूस पिऊन हा उपवास करायचा आहे. मीठ न खाता म्हणजे खिचडीमध्ये आपल्याला मीठ न घालता ही खिचडी अशीच खायची आहे, कारण असाच हा व्रत केला जातो. तळलेले पदार्थ त्याचबरोबर तिखट पदार्थ चुकूनही खायचे नाही. जिरे व कोथिंबीर असलेली खिचडी चुकूनही खाऊ नका, हे पदार्थ उपवासाला चालत नाही. सुकामेवा, दूध, फळं, फळांचा ज्यूस घेऊ शकता. तर हा उपवास दिवसभर रात्रभर करावा, दुसऱ्या दिवशी सकाळी सोडावा. या दिवशी गणपतीचं आगमन होते. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यानंतर हा उपवास सोडावा. या उपवासाचे नियम काय आहेत ते बघूयात.
तर या दिवशी दिवसभर चुकूनही झोपायचे नाही आणि एखाद्या गर्भवती स्त्रियांनी किंवा ज्याला लहान मुले आहेत त्यांनी झोपले तरीही चालेल. थोडा वेळ आजारी व्यक्तीने हा नियम पाळला नाही तरीही चालेल. तर या दिवशी गरीब त्यांच्याशी वाद या दिवशी घालू नये आणि घरामध्ये पती पत्नीमध्ये वाद होतील तर असं वागू नये. या दिवशी घरामध्ये शांततेचं वातावरण ठेवायचं आहे. त्याचबरोबर या दिवशी चुकूनही कोणाच्या घरी जेवायला जाऊ नका. आपल्या घरात जे बनवलेलं अन्नपदार्थ आहे किंवा उपवासाचे पदार्थ आहे तेच खायचे आहे. घरामध्ये गणपती बाप्पाची पूजा करावी आणि पूजेनंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून हरतालिकाचा हा उपवास सोडायचा आहे. अशा पद्धतीने या उपवासाचे नियम पाळायचे आहे, ज्यामुळे संपूर्ण आशीर्वाद जो आहे माता पार्वती आणि गणपती बाप्पा त्याचबरोबर भगवान शिव यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणून हा उपाय आणि ही सेवा त्याचबरोबर हे नियम पाळावेत. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.